श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, नवरात्रीमध्ये कन्या पूजन केल्याने घरामध्ये सुख समृद्धी, धनसंपत्ती, देवीची कृपा राहते. कन्यापूजनाची विधी आणि त्याचे फायदे चला तर मग जाणून घेऊया. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवी दुर्गाची पूजा, आराधना, व्रत वैफल्य करण्याची पद्धत आहे. यामुळे दुर्गा माता प्रसन्न होऊन आपली कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करते. यामुळे नवरात्रीत अनेक उपाय करून देवीला प्रसन्न करण्यात येते. यासोबतच स्त्री शक्तीची समर्पित असलेला हा उत्सव कन्यापूजन करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे नवरात्रीत कन्या पूजन कसे करावे, त्याचे महत्त्व आणि फायदे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे.
थांब रे.
त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. देवी दुर्गाच्या या नवरात्रीला स्त्री शक्तीला समर्पित करण्यात आले आहे. यामुळे या नऊ दिवसामध्ये जर आपण कन्यापूजन केले तर देवी प्रसन्न होते. त्यामुळे पाहूया नवरात्रीत कन्यापूजेचे महत्त्व आणि फायदे, कसे करावे कन्यापूजन. चला तर मग वेळ न घालवता आपण जाणून घेऊया. कन्यापूजनाचे महत्त्व. कन्यापूजनाचे नवरात्रीत अत्यंत महत्त्व आहे. कन्यांना देवीचे स्वरूप मानले गेले आहे. त्या कन्यांना पूजन करणे म्हणजे साक्षात देवीचे पूजन केल्यासमान पुण्य मिळते असे मानले गेले आहे. कन्यांना देवीचे रूप मानून त्यांची पूजा करून त्यांना साजशृंगार दिला जातो, दक्षिणा दिल्या जातात व प्रसाद देखील खाऊ घातला जातो. निरागस कन्याच्या रूपात नवदुर्गा आपल्या घरात येतात व आशीर्वाद देऊन जातात अशी मान्यता असल्याने नवरात्रीत कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. किती कन्याचे पूजन करावे? नवरात्रीत कन्यापूजनाला अत्यंत महत्त्व आहे. या काळात तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार कन्यापूजन करू शकता. मात्र शास्त्रोक्त पद्धतीने नऊ कन्याचे पूजन करणे योग्य आहे. या नऊ कन्या देवीच्या नऊ रूपे मानली जातात. त्यामुळे कन्यापूजनात नऊ कन्या असाव्या. या सर्व मुली दोन वर्ष ते दहा वर्षाच्या आतल्या असाव्या. कन्यापूजन कसे करावे? कन्यापूजनात नऊ कन्या असाव्या लागतात. नवरात्रीत कोणत्याही दिवशी तुम्ही कन्यापूजन केले तरी चालते. मात्र अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन करण्याची पद्धत आहे. या दिवशी नऊ कन्यांना आपल्या घरी बोलवा, त्यांना बसण्यासाठी आसन द्या, त्यांचे पाय धुवावेत, मग त्यांना हळद कुंकू लावा, गजरा द्या, साजशृंगार सन्मान कन्यांना द्या. त्यानंतर देवीला नमस्कार करून सर्व कन्यांना भोजन द्यावे. यामध्ये काळे चणे, पुरी आणि शिरा किंवा खिरीचा नैवेद्य दाखवण्यासाठी पद्धत आहे.
अरे पाऊस यायलाय, काय ते करता?
मात्र तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार भोजन करावे, मात्र त्यात गोड पदार्थ आवश्यक असायला हवा.
हॅलो,
त्यानंतर सर्व कन्यांना आपल्या क्षमतेनुसार दक्षिणा द्यावी.
बापा.
सर्व कन्यांना शेवटी नमस्कार करावा.
धार्मिक मान्यता. दहा वर्षाच्या मुलीला सुभद्रा मानले जाते आणि आई सुभद्रा तिच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. नऊ वर्षाच्या मुलीला खरे दुर्गा म्हणले जाते, जिच्या पूजनाने शत्रूचा नाश होतो आणि सर्व कामं पूर्ण होतात. आठ वर्षाच्या मुलीला शांभवी म्हणतात, तिची पूजा केल्याने वादविवाद विजय प्राप्त होतो. सात वर्षाच्या मुलीचे रूप चंडिकेचे मानले जाते, चंडिकेची पूजा केल्याने धनाची प्राप्ती होते. सहा वर्षाच्या मुलीला ज्ञान आणि विजय राजयोग देणारी कालिकेचे रूप मानले जाते. पाच वर्षाच्या मुलीला रोहिणी म्हणतात, तिची पूजा केल्याने युक्ती रोगापासून मुक्ती मिळते. चार वर्षाच्या मुलीला शुभ मानलं जातं, तिच्या पूजनाने कुटुंबाचं कल्याण होतं. तीन वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती मानले जाते, तिची पूजा केल्याने धनधान्य तसेच कुटुंबात सुख समृद्धी येते. दोन वर्षाच्या मुलीचे पूजन केल्याने घरामधली गरिबी दूर होते. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.